साऱ्या सकाळपासून मी तुमची वाट पाहत आहो, या का लवकर अंदर.
अंदर येऊ? आणि तुझा बाप कुठे आहे?
तो कोठे गेला का जी बापा, पण माझा डोकसाच काम नसे करत, या ना लवकर अंदर.
कसं आहे ना, प्रेमामध्ये पडला माणूस तर मग डोकसाच काय, काहीच काम करत नाही. <laughs> पण तुझा बाप घरात नाही आहे आणि मी आतमध्ये येणे म्हणजे नाही नाही नाही, लाता खावाचे धंदे होतील हे.
अजी या ना, मला काही समजतच नसे ना.
अरे नाही नाही, तूच बाहेर आहे बाबा, मला भीती वाटते. तुझा बाप बीप नाही आहे घरी, तो आल्यानंतर मग कशी भानगड होईल ना. नाही नाही, तूच बाहेर आहे.
किती वेळची वाट पाहत आहो मी तुमची साऱ्या सकाळपासूनची. हा काय आता सॉंग मला लावायला लावल्यानी बडोशाच्या तिथे टिकल्या घडतेत ना.
अरे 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 अरे, पण डान्स कॉम्पिटिशन उद्याला आहे ना, तुला हा सगळा कॉस्ट्युम करायची काय गरज होती आज?
पण तुम्हीच म्हणल्या ना पूर्ण तयारी करून राहायचं म्हणून.
अरे बाप रे, अगं आणि घुंगरू पण बांधलीस?
नाही बांधता आले, असे वागताच नाहीये, मस्त टाईट टाईट कपडा या.
अरे तयारी म्हणजे कोणती तयारी म्हटलं मी? हा, तुझं गाणं, तुझं नृत्य याची चांगली तयारी कर असं म्हटलं होतं ना मी.
तो झाला तर झाला, या बांगड्या कोणत्या मापाच्या आणल्या पहा का शिरतेत का? आई व.
आता मला का तुझा साईज माहित होता का या? हं?
मग आता कशी तरी लावून द्या ना या.
अरे बाबा, ही सगळी तयारी करून देण्यासाठी तिथे दोन मुली उद्या राहणार आहेत.
ते असतील तर असतील, ते चाळई बांधून द्या आणि थोडीशी टाईट बांधून द्या.
अरे कदाचित तुझा असा तर विचार नाही की सगळीच तयारी करून आपण एकदा प्रॅक्टिस करावी?
हो तसंच काहीतरी असेल, तुम्ही चाळकी बांधून द्या, बांगड्या लावून द्या ना.
हा ठीक आहे ठीक आहे, तू एक काम कर, हा पाय तुझ्या खुर्चीवर ठेव, मी चांगले चाळ आणून देतो.
काही गरज नाही, रस्त्यावरचा घर आहे आमचा, येणार जाणार पाहतील म्हणजे.
म्हणूनच म्हणतो ना, हात इथेच करून देतो.
काही गरज नाही आहे, अंदर टेबल आहे, अशी वर पाय करतो मी, चांगले चाळ बांधून द्या आणि हे कसं तरी शिरवून द्यायचे ना. मग उगाच सांगता बाई.
बापा, काऊन आमच्या घराकडे पाहत आता? हा? हा, आता कसे नाही पाहाल बापू, सुधरली माझी पोरगी, सुधरली. अजिबात गावात हिंडायला जात नाही आणि नाही का मुचूर मुचूर खर्रा आहे का नाही. पहा भिंती कशी असं चिकन चोपड्या करून ठेवल्या आता. फार दुरुस्त झाली माझी पोरगी. जावई बाबूला सांगलो, बाजारात भेटलो होते, माझ्या पोरीला चांगलं शिक्षण द्या म्हणून. असा शिक्षण दिला, माझी पोरगी 4 वेळा चेहरा धुतेला, 5 वेळा फेरान लावली लावते. फार जावयाची हवा लागली, माझी पोरगी दुरुस्त झाली. ए, चला रे आमच्या घराकडे पाहायचं नाही. हा हा, सुधरली बेटा, घर कसा चिकन चोपडा करून ठेवते आता माझी पोरगी.
आई व, आई बापरे, आई व, आई व, आई व, आई.
मला काही समजून नाही राहिला हिचं. आयो आयो म्हणते, हिला विस्तवाचा निवाचा नाही लासला. आता कोंबले.
आई बापरे,
अबे आई आई म्हणते, माझ्या पोरीला मायाची आठवण झाली असं. आता पण ह्या वयात कोची आणून देऊ मी? बाबा कोंबल्या काले अशी आई आई करतेस व
आई ओय कामात आव थांब का बापू,
कामाचा म्हणतीये. हे बाज म्हणते का बाजूच्या दोऱ्या मापत आहे? मला काय समजून नाही राहिलं. का आई आई करतेस तू?
कामात आव थांब का आई. हळू
बाबा आई व म्हणते, मला काय समजून नाही राहिला हिचा. काय अशी पेमरेले आणि करतेस वा बाजून पडलीस तर नाही पोरी.
बापरे I
हा? बाई, पाणी आण का मग एक ग्लास, मला गोड तहान लागली.
बापू त्या वरलीत आहे त्या मडक्यातला पेऊन टाक गा.
हा आमचा कुत्रा पाणी पिते, त्या मडक्यातला पाणी पे म्हणते कोणी घरामध्ये. आयो आयो कोण रे?
आई गो
का झालं हो तुले?
कायचा आईव आईव लावून राहिलीस तू? हा? अरे पहिली वेळ राहिली तर त्रास होणारच आहे.
माझ्या बाबा, अबे हाता भक्क्या हो, हा कधी आला घरामध्ये? येते जाते ना जावई बापू, तू तुडूक घरामध्येच घुसते बापा. याचा का लग्नाचा पहिले का बारशाचा कार्यक्रम ठेव म्हणते का का हा मले भगवंता? याचा का शंकर पार्वती आणि मांडीवर गणपती घेऊन लग्न लाव का का मी? अरे बाबा, पेटवते बे माझ्या घरा.
आई गो मी नाही बापा त्रास झाला.
कोंबड्या का आले आला माझ्या जावई बापू का ढगल्या रावाले आला आमच्या घरी?
हा काय रे बडबड करताय हो तुझा?
पागल द्या.
तो तसाच करते जी, तुम्ही तुमचं काम करा.
तू एक काम कर, आता हा पदर बाजूला कर.
अरे माझ
गेलो घ्या.
का शिकवते हा
आता नाही का हा पाय वर कर.
बाबा? माझ्या बाबा सत्यानाश झाला बे.
हा कायले बडबडताय बा?
का शिक्षण दे,
तो तसंच बडबडते, त्याच्याकडे लक्ष नको दे आजी बापा.
थांब थांब, मी पाहूनच येतो.
पागल झालो ना मी.
नको ना. हा मग मला अजिबात समजे नाही का करावा तर.
अरे थांब ना, आत्ता येतो एक मिनिट.
बाबा कोणती दुर्बुद्धी सुचली नाही आले जवाई केलो बे, पेटवलं नाही आलं माझ्या घर.
का तुम्ही हट.
बबले
कायची कदम चाल करतायस का
वर्षमध्ये जाईन म्हणतो.
तू?
हो,
या वयात तुझ्याने गोळ्या झाडणं होईल?
खांद्यावर बंदूक धरून नाही हिंडी
हो, रिकामा माणूस ठेवतात तिथे.
का जावई बापू येता जाताना घरात घुसता सोपते का ती तुम्हाला?
अरे कशा गोष्टी करता मामाजी? घरात घुसलो म्हणूनच तर तुमच्या बोरीमध्ये फरक पडला ना.
हो, आता तर फरक पडणारच आहे, आता तर फरक पडणारच आहे ना.
म्हणजे का म्हणता तुम्ही?
वातावरणाचा फरक नाही पडत.
अजी मामाजी तुम्हाला माहित नाही, तुम्हाला सांगतो, त्या कॉम्पिटिशन मध्ये हिचाच पहिला नंबर येते.
भैया झाला बे. हा हा कोण हा कॉम्पिटिशन भरे का बाजार म्हणता का माझ्या पोरीचा? हा तुम्ही काय म्हणत?
अजी मी का म्हणत तुम्ही कसं समजता?
माझी पोरगी नाही आणि तुम्ही हो म्हणत होत्या.
तिचा कामच आहे नाही म्हणणे, परंतु तिच्या नाहीला हो मध्ये परिवर्तन करणे हा माझा काम आहे.
वरतून नाक तोंड वर करून बोलते बे. हा मरतो माझ्या बाबा. का बोलून राहिला तुम्ही? शोभते का तुम्हाला?
अजी पण कशा गोष्टी करता? किती बदल केला तुमच्या पोरीमध्ये बघा तुम्ही.
हो, बदलच झाले आता, बदलच झाले माझ्या बाबा. वर्तन करून सांगते, बदल झाला.
अरे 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 अरे, पण मी का म्हणतो, तुम्ही का समजता, काही समजत नाही.
तुम्ही का बोलता ना, मी का बोलतो, समजत आहे का तुम्हाला?
अरे थांबा थांबा थांबा, मी आता कोमललाच बोलवून आणतो.
नको बोलवा, घराकडे केवढा लोक पाहत आहेत पहा ना.
हा नमस्कार जी.
हा माझा जावाय हो, फेकला जावाई.
हे काय बोलता जी तुम्ही? जावायची इन्सल्ट करता? थांबा थांबा, मी आता कोमलला बोलवूनच आणतो.
नको येऊ कोमले,
कोमल, अगं कोमल बाहेर ये, बाहेर ये, हा तुझा बाप काहीतरी बोलतोय, ये.
नको येऊ, घराजवळ लोक आहेत मस्त. बापा कोणाची पोरगी असवा तो? हे कोण आणलं घरामध्ये?
बापू.
अभि हे माझी कोमलीच हो. बाबा बाई, मोठी सुंदर मोठी बुरी बुरी दिसते तू.
हा. हो का बापू? बापू, मी फॅरम लावली ना, मस्त अंग पाय धुतलं.
ए बैताळ, मी तुला असं सांगितलं होतं का? तुझं लक्ष कुठं राहते? अगं तुला काय म्हटलं, चांगलं साबणाने आंघोळ कर आणि त्याच्यानंतर हेरान लावलेला असं सांगितलं होतं ना?
पण तुम्हीच म्हणल्या ना जी, फॅरम लावली लावल्या मस्त गोरी गोरी होशील म्हणून.
काय ना बाई, थोडीशी खाते जा.
हो खाता येईल. बापरे,
म्हणजे ह्या फरकाबद्दल बोलत होते तुम्ही?
मग तुम्ही का मग समजत होत्या?
मोठी वाईट कल्पना आली होती माझ्या मनात. मी फेकला जावई बोललो, पण मोठा गुणवान जावई भेटला. बे माझा जावई हो. हो काळा आहे पण तेलमुंगी जवानी झाला.
हे जावयासोबत बोलण्याची पद्धत आहे?
लाड हो लाड.
प्यार आला बोले तुमच्यावर प्यार.
हा प्यार येते प्यार.
कोणते बदल केल्या माझ्या मुलीमध्ये ते आत्ता दाखवा मला.
हा ही आली खरी मुद्द्याची गोष्ट. कोमल, बाईच्या जातीनं कसं चालायचं हे मी तुला सांगितलं होतं, ते यांच्या देखा त्यांना चालून दाखव.
म्हणजे चालण्यापासून शिकवल्या.
अजी तुम्ही एक एक गोष्ट बघा.
बाई कशी चालशील तू?
चालून दाखव बापू.
हा
बापू थांब हा. बापू पाहे. बापरे.
बापरे, कोटी नेता हा पहिलवान.
अगं तुझ्या लक्षात कसं राहत नाही? मी असं सांगितलं होतं का तुला?
हा
अगं बाईच्या जातीनं कसं लचकत मुरडत चालायचं हे सांगितलं होतं ना?
जावई बापू म्हणतात तशी मोडत माडत चालला हो.
बरं.
तुम्ही बसा, तुम्ही बसा.
निघाल्या मथुरेच्या
जमला बापू.
काय मस्त जमला.
जमला का ना जमला हो.
हा, आणि आता चौकातील मुलं कधी कधी जर तुझी छेड काढले तर त्यांना तू कशी प्रत्युत्तर देशील ते यांना करून दाखव.
काय चपलेनं सुचव चांगला.
बापू, अशी पहिले करत होतो, आता तसं नाही करायचा.
मग
आता कमी लाजावाचा नाही जी.
हा, आजी बहुत काही शिकवलो काजी.
म्हणजे लाजायचाही शिकवल्या. बाई कशी लाजशील तू?
बापू, मी मोठ्यान खतरनाकच लाजतो.
कशी?
लाजून दाखव.
हो.
बापू, पांठल्यावरच्या पोरगी म्हणतील ना तर कमले आज तू मस्त बड्या दिसतायस म्हणून, तर मी कशी लाजून माहित आहे बापू?
हा?
आवा माई. जमला, जमला का?
बापरे मामाजी, घोडा तर दान सोडून परत होता. हा, असं शिकवलं का मी?
मग
बापरे,
आणि जमला का म्हणून विचारतेस परत?
का शिकवल्या, का शिकवल्या पोरीला?
तुझं लक्ष कुठं राहते? अरे बाबा, चौकातील मुलं आपली कधी काळी छेड काढली तर कसं सांगितलं होतं? असं कमरेवर हात ठेवायचा, असं केसातून हात फिरवायचे आणि इश्या असं म्हणायचं म्हणून सांगितलं ना.
हा, जावाई बापू करते तशी खुशी न करलो.
हा. ईशा, जमलं.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व zadipattiमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.